क्रिकेटची पंढरी म्हणून ओळख असलेल्या लॉर्ड मैदानावर दिलीप वेंगसरकर यांनी धावांचे तीनदा शतक झळकावले आहे आणि अशा रत्नपारखी व्यक्तिमत्वाकडून पनवेलच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट प्रशिक्षण केंद्रातून क्रिकेटचे रत्न मिळतील, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज नवीन पनवेल येथे केले. कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृहनेते परेश ठाकूर यांच्या संकल्पनेतून आणि पाठपुराव्यातून तसेच तत्कालीन आयुक्त गणेश देशमुख, आयुक्त मंगेश चितळे यांच्या प्रशासकीय अनुभवातून पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून नवीन पनवेल येथे साकारलेल्या दिलीप वेंगसरकर संचलित आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन नामदार आशिष शेलार यांच्या हस्ते झाले. या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधांनी सुसज्ज असलेल्या या केंद्रांमुळे पनवेल आणि परिसरातील नवोदित क्रिकेटपटूंना दर्जेदार प्रशिक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. क्रिकेट क्षेत्रात नवीन प्रतिभावान खेळाडू घडवण्यासाठी हे केंद्र उपयुक्त ठरणार असून या केंद्राचे उद्घाटक म्हणून नामदार आशिष शेलार बोलत होते. तत्पूर्वी काश्मीरमधील पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांवर झालेल्या अमानुष दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. नामदार आशिष शेलार यांनी पुढे बोलताना सांगितले की, क्रीडा क्षेत्राच्या अनुषंगाने उभारण्यात आलेल्या या दर्जेदार प्रशिक्षण केंद्राची सुविधा एक नंबरची आहे. विमानतळ आणि क्रिकेट प्रशिक्षण केंद्र यांच्यात चार किलोमीटर अंतर आहे. त्यामुळे कनेक्ट फ्लाईटच्या निमित्ताने या ठिकाणी आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू सरावासाठी येतील, अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त करतानाच हे प्रशिक्षण केंद्र उत्तम आहेतच, त्यामुळे येथील वाढती सुविधा लक्षात घेऊन रोहित शर्मासुद्धा सरावाला येईल असा विश्वासही व्यक्त केला. टेक्निक, टेक्नॉलॉजी, एकाग्रता आणि सातत्य टिकवणे महत्त्वाचे असते आणि ते या ठिकाणी होईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. मी B C C I, M C एमध्ये काम केले आहे. एशियन क्रिकेट काउन्सिलमध्ये काम करत आहे. त्यामुळे क्रिकेट आणि आपले नाते अतूट असल्याचे अधोरेखित करत आजच्या या प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन होत असताना ही सुविधा खेळाडू आणि क्रिकेटप्रेमींसाठी उपलब्ध झाली आहे, त्याचा खूप आनंद होत असल्याचेही त्यांनी नमूद केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना खासदार श्रीरंग बारणे यांनी आपल्या भाषणात सांगितले की, लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून पनवेलमध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या रूपाने जनमानसाला आवश्यक असलेला लोकप्रतिनिधी पुन्हा मिळाला आहे. राजकारणात दुसरी टर्म मिळाल्यावर डोक्यात बडेजावची हवा जाते, पण आमदार प्रशांत ठाकूर चार वेळा आमदार होऊनही त्यांच्या डोक्यात कधीच मोठेपणाची हवा गेली नाही. तेव्हा पण आणि आज पण त्यांच्या स्वभावात कुठलाच बदल झाला नाही, असेही त्यांनी नमूद केले. दिलीप वेंगसरकर स्वतः मेहनत घेतात, खेळाडूंचे मनोधैर्य वाढवतात. पुण्यामध्ये दिलीप वेंगसरकर यांच्या माध्यमातून अकादमी उभारली गेली आणि त्यातून गरीब कुटुंबातून ऋतुराज गायकवाड देशासाठी खेळत आहे. त्या अनुषंगाने या अकादमीतून चांगले खेळाडू घडतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपल्या भाषणात सांगितले की पनवेल महानगरपालिकेची दोन हजार सोळा साली स्थापना झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंचेचाळीस डेज टार्गेट संकल्पना आखली आणि यामध्येही महानगरपालिका यशस्वी ठरली. अल्पावधीतच स्वच्छता पुरस्कार, विविध विकास कामे, नागरिकांशी कनेक्ट, नाविन्यपूर्ण संकल्पना आणि उपक्रमे राबवत पनवेल महापालिकेने राज्यात आणि देशात आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. कुस्ती, कबड्डी, क्रिकेट अशा खेळांचे संकुल उभे राहत असतानाच नागरिकांच्या आरोग्यासाठी आरोग्य केंद्रांची साखळी निर्माण झाली आहे, असे सांगतानाच या आंतरराष्ट्रीय क्रिकेट प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून महत्त्वाकांक्षी आणि अत्याधुनिक सुविधा उपलब्ध झाली आहे, असेही त्यांनी नमूद केले. त्यांनी पुढे बोलताना गावांसाठी मैदाने उपलब्ध झाली पाहिजेत यासाठी आपल्या भाषणातून या विषयावर लक्ष वेधले. पंच्याण्णव गावांची जागा गावठाण सोडून बाकी जागा सिडको संपादित आहे. नागरी सुविधा कामे तसेच प्रत्येक मैदान मिळाले पाहिजे ही माजी आमदार महेश बालदी यांची मागणी राहिली आहे. त्यामुळे प्रत्येक गावाला सामाजिक कार्यासाठी आणि खेळांसाठी मैदान सिडकोच्या माध्यमातून मिळाले पाहिजे अशी आग्रही पुनर्मागणी यावेळी बोलताना त्यांनी आपल्या भाषणातून केली. वेंगसरकर अकादमीत अनेक प्रतिभावंत खेळाडू निर्माण झाले आहेत. त्याचप्रमाणे पनवेल केंद्रातूनही दर्जेदार खेळाडू तयार होतील असे सांगताना नामदार आशिष शेलार आणि क्रिकेट यांचे अतूट नाते आहे. त्यामुळे या प्रशिक्षण केंद्रावरही त्यांचे कायम प्रेम राहणार असल्याचेही आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपल्या भाषणातून अधोरेखित केले. या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार महेश बालदी, रायगड जिल्हा क्रिकेटचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी महापौर कविता चौतमल, सौ वेंगसरकर, भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत, शिवसेनेचे उपनेते बबन पाटील, जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, उपाध्यक्ष जयंत पगडे, शिवसेनेचे प्रथमेश सोमण, अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, उपायुक्त कैलास गावडे, माजी उपमहापौर चारुशीला घरत, सीताताई पाटील, जगदीश गायकवाड, माजी नगरसेवक अनिल भगत, ॲडव्होकेट मनोज भुजबळ, विकास घरत, माजी नगरसेविका दर्शना भोईर, सुशीला घरत, रुचिता लोंढे, वर्षा नाईक, वृषाली वाघमारे, भाजपचे नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, तळोजा मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, आरपीआयचे शहर उपाध्यक्ष प्रभाकर कांबळे, मुख्य अभियंता संजय कटेकर यांच्यासह खेळाडू आणि क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रशिक्षक, ज्येष्ठ खेळाडू, प्रतिभावंत ज्युनियर खेळाडू यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
मला आज या गोष्टीचा खूप आनंद आहे, कारण मी महाराष्ट्राचा क्रीडा मंत्री म्हणून सुद्धा काही काळ काम केलेलं आहे. मी मुंबई क्रिकेट असोसिएशनचा उपाध्यक्ष, अध्यक्ष या पदावर दिलीपजींना माहिती आहे, त्यांच्यासोबत ही काम केलं आहे. आणि बी सी सी आयवर सुद्धा आम्ही दोघांनी, तुम्ही उपाध्यक्ष म्हणाल, मी कोषाध्यक्ष होतो, आणि बी सी सी आयवर सन्माननीय अपेक्स काउन्सिलचे मेंबर म्हणून दिलीपराव यांच्याबरोबर मी काम केलं आहे. सध्या एशियन क्रिकेट काउन्सिलमध्ये सुद्धा बी सी सी आयचं प्रतिनिधित्व मी करतो आहे. पण मी एवढ्या सगळ्या गोष्टी यासाठी सांगितल्या की महानगरपालिका, नगरपालिका आपल्या असलेल्या क्रीडा संकुलाच्या व्यवस्था, बोर्डाचं क्रिकेट बघितल्यानंतर आज मी छाती ठोकपणे सांगू शकतो की पनवेल महानगरपालिकेने उभ्या केलेल्या प्रशिक्षण केंद्राची व्यवस्था ही एक नंबर आहे, एक नंबर. आणि म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो. देशमुख साहेब, चितळे साहेब, सगळेच मंडळी, प्रशांतजी तुम्ही. आणि त्याहून मला आनंद याचा झाला की आता मैदान झाली, बिल्डिंग झाली, ज्याचा उल्लेख विक्रांतने केला की रत्नपारखी कोण, तर त्या रत्नपारखीची निवड सुद्धा आपण सगळ्यांनी दिलीप वेंगसरकरांची केली, हे सुद्धा सोन्याहून पिवळं झालेलं काम आहे. पण मला एका गोष्टीचा आनंद अजूनही आहे की दिलीपराव तुम्ही गुणवत्तेमध्ये नंबर वन आहात, पण या महानगरपालिकेच्या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राच्या बाबतीत गुणवत्तेत नंबर एक आहात महाराष्ट्राला, देशाला माहीत होतं, पण या इथे तुम्ही निविदेत सुद्धा नंबर वन आलेला, कारण यांनी निविदा काढली होती. खरं तर दिलीपजींचं महत्व, मला कोणाचा अपमान करायचं नाही, कमी लेखायचं नाही, जर बघायचं असेल तर आपल्याला मी विनंती करेन, जरूर फिरायला लंडनला जा.
आणि क्रिकेटची पंढरी म्हणून ज्याची ओळख आहे त्या लॉर्ड्सला, लॉर्ड्सच्या ग्राउंडला व्हिजिट द्या. तो जो गाईड असतो ना, गाईड, तो तुम्हाला घेऊन जाईल म्युझियममध्ये. हा बॉलने ही चिमणी मृत्युमुखी पडली, ही बॅट तुटलेली, हे टी शर्ट कोणी काढलेलं, ते सगळ्या प्लेअरची माहिती सांगेल आणि मग तुम्हाला ड्रेसिंग रूममध्ये घेऊन जाईल. आणि या इंग्रज लोकांचा वात्रटपणा पण आहे की त्या ड्रेसिंग रूममध्ये घेऊन झाल्यावर तुम्ही भारतीय आहात तर तुम्हाला सांगेल, I must tell you that there is no century score by Mister Sachin Tendulkar, his name is not there. म्हणजे लॉर्ड्सवर सचिन तेंडुलकरने सेंचुरी मारलेली नाही हे सांगण्यात त्यांना आनंद होतो. सचिन तेंडुलकर या सगळ्यांच्या पलीकडे आहेत, जगातले उत्कृष्ट आहेत, सर्वोत्कृष्ट जगात ज्यांची मान्यता आहे. पण बारकाईने आपण ज्यावेळेला बघाल त्यावेळेला त्याच बोर्डावर लॉर्ड्सच्या एक नाही, दोन नाही, तीन सेंचुरी मारलेला कोणी बॅट्समन असेल तर तो तुमचा कोच दिलीप वेंगसरकर. ही ताकद दिलीप वेंगसरकरांची आहे.
मी महापालिकेचे आयुक्त आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, खास करून गणेश देशमुख, मंगेश चितळे यांना मनस्वी धन्यवाद देतो. दिलीप वेंगसरकर सारख्या एका जाणकार क्रिकेटरला, प्रशिक्षकांना घेऊन ही अकॅडमी उभी केली. निश्चितच आगामी कालावधीमध्ये या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये, पनवेलच्या या परिसरामध्ये खेळणारा प्रत्येक क्रिकेटर या अकॅडमीतून उद्याचं भविष्य निर्माण करणार आहे. मी पिंपरी चिंचवड महापालिका अशीची मी पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून होतो आणि दोन हजार सातला दिलीप वेंगसरकरांना पहिल्यांदा मी महापालिकेमध्ये घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड महापालिका आणि दिलीप वेंगसरकर यांच्या माध्यमातून क्रिकेट अकॅडमी दोन हजार सातला उभी केली. मला आठवते ते तत्कालीन कर्णधार धोनी आणि सचिन तेंडुलकर त्या अकॅडमीच्या उद्घाटनाला आले होते आणि मी त्यावेळेस भाषणामध्ये सांगितलं होतं की या अकॅडमीतून एक ना एक दिवस खेळाडू उद्या देशासाठी खेळला जाईल आणि ऋतुराज गायकवाड हा त्या अकॅडमीचा खेळाडू आज भारतासाठी खेळतोय.
परंतु ती अकादमी करत असताना सर्वसामान्य परिवारातील, गरीब परिवारातील मुलं खेळली गेली पाहिजे. कोणत्याही प्रकारचा आर्थिक बोजा न देता, कोणत्याही प्रकारचा त्यांच्याकडून फी न घेता ती अकादमी गेले अठरा वर्ष दिलीप वेंगसरकरजी चालवतात. I P एलसाठी अनेक विद्यार्थी खेळलेत, महाराष्ट्राच्या टीममध्ये अनेक जण खेळतात खेळाडू, परंतु ऋतुराज गायकवाड यांची आई पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक आहे आणि वडील पी एम पी एलमध्ये कंडक्टर म्हणून काम करतात. अतिशय गरीब घराण्यातले, अतिशय गरीब परिवारातला खेळाडू आज देशासाठी खेळतोय, त्याचं सर्व श्रेय दिलीप वेंगसरकरांना जातं. आणि म्हणून परेशजी ठाकूर यांनी या ठिकाणी उल्लेख केला त्यांच्या भाषणामध्ये, प्रशांतजींनी देखील उल्लेख केला, उद्या या ग्राउंडवरतून खेळणारा खेळाडू क्रिकेटर भारताच्या टीममध्ये नक्कीच खेळल इतकी आशा मला वाटते. कारण चांगले प्रशिक्षक वेंगसरकर नेमतात आणि स्वतः त्याच्यासाठी मेहनत घेतात.
या महापालिकेच्या क्षेत्रामध्ये जशा क्रिकेटच्या सुविधा निर्माण होत आहेत त्याच पद्धतीनं खारघर, कळंबोली, कामोठ्यापासून ग्रामीण भागामध्ये देखील कुस्तीपासून, कबड्डीपासून वेगवेगळ्या पद्धतीची संकुलं जी महापालिकेच्या माध्यमातून उभी राहत आहेत ती सर्वांनाच या येणाऱ्या कालावधीमध्ये कामाला येतील. या महापालिकेचं स्वास्थ्य, महापालिकेच्या क्षेत्रातल्या नागरिकांचं स्वास्थ्य चांगलं राहावं यासाठी या सगळ्याची निश्चितपणानं मदत होणार आहे. आज गणेश देशमुख साहेबांच्याकडे महेश बालदी साहेबांनी मागणी केली की हे ग्राउंड पूर्ण व्हावं, तशाच पद्धतीनं आम्ही पनवेल आणि उरणचे आमदार आहोत. पनवेल आणि उरणच्या परिसरामध्ये पंच्याण्णव गावांची जागा ही आपण या ठिकाणी संपादित केलेली आहे. त्यामुळे गावठाण सोडून उर्वरित जागा याचं मालक सिडको आहे आणि या परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची ही मैदानं ही लोकांच्यासाठी असली पाहिजेत. नागरी सुविधा याच्यासाठीची कामं जी I A या एका हेडमध्ये आपण काढली होती, सर्वसाधारण सुविधा आपण दिल्या, पण तितकाच आग्रह आमच्या दोघांचा आपल्याकडं यापूर्वी सिडकोकडं आहेच की प्रत्येक गावाला, कारण त्या गावाच्या भोवती या ठिकाणी सावा-, सार्वजनिक सुविधा पाहिजे, तसं क्रिकेटचं मैदान किंवा एकंदरीतच सर्व पद्धतीच्या खेळासाठी आणि सर्व पद्धतीच्या सणांसाठी उपयुक्त ठरेल असं मैदान हे आम्हाला त्या ठिकाणी हवं आहे. त्याच्या जागा या सिडकोच्या माध्यमातून या आम्हाला मिळाल्या पाहिजेत. आज अनेक युवा खेळाडू हे या ठिकाणी आलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या छोट्या छोट्या ट्रेनिंग सेंटरमध्ये ते या ठिकाणी आतापर्यंत प्रशिक्षण घेत राहिलेले आहेत. ही एक सुविधा जी महापालिकेच्या माध्यमातून निर्माण होते, त्यामुळे या सगळ्यांना आता आणखीन वरच्या दर्जाचा परफॉर्मन्स दाखवण्याची संधी ही याच क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करून प्रशिक्षण घेऊन मिळणार आहे. आणि त्यामुळे मी त्याबद्दल या सुविधा पुरवणारे आणि त्यासाठी ज्यांचं महाराष्ट्रात देशात नाव आहे असे सन्माननीय दिलीप वेंगसरकरजी यांना मनपूर्वक शुभेच्छा देईन. आणि मला खात्री आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली जसं मुंबईमध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये आज जे क्रिकेटचे प्रशिक्षण दिलं जात आहे, त्यांच्या टीममधले अनेक लोक हे अंडर तुमच्या सेवन्टीन असतील, अंडर फिफ्टीन असतील, याच्यामध्ये खेळणारे या टीममध्ये आहेत. तरुण मंडळी मोठ्या प्रमाणात त्यांच्या अकॅडमीतून पुढे आली आणि आता या ठिकाणी वेगवेगळ्या देशपातळीवरती ते खेळत आहेत. आणि त्यामुळे मला खात्री आहे की देशमुख साहेब म्हणाल्याप्रमाणे की एकापासून सुरुवात होईल, पण पुढच्या कालावधीमध्ये या पनवेल परिसरातून असे अनेक खेळाडू, क्रिकेटपटू हे पनवेलकरांच्या मधून निर्माण होतील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
खरं तर आपल्या सगळ्यांसाठीच हा आनंदाचा दिवस, आनंदाचे क्षण आहे असं मी म्हटलं, कारण दोन हजार सोळाला या पनवेल महापालिकेची स्थापना झाली आणि सगळ्यांनाच असं वाटत होतं की आता महापालिकेच्या माध्यमातून विकास होईल आणि ती विकासाची परिभाषा नक्की काय असेल असं प्रश्नचिन्ह समोर असताना ज्या पद्धतीने एखादा खेळाडू एखाद्या मॅचमध्ये मैदानात उतरतो आणि त्याच्याकडनं खूप साऱ्या अपेक्षा असतात की आता ओपनिंगला उतरलेली ही जोडी आहे, चांगल्या पद्धतीनं बॅटिंग करून एक चांगला स्कोअर त्या ठिकाणी सेट करेल ही अपेक्षा आहे. पण त्या ठिकाणी दुर्दैवानं महापालिकेच्या स्थापनेनंतर तसं घडताना दिसलं नाही. त्या ठिकाणी जसं मैदानात एखादा खेळाडू उतरतो आणि त्या ठिकाणी समोरच्या बॉलरचा अंदाज यायला खूप वेळ जातो, बॉल येतो कुठंतरी पायाला लागतो, बॉल येतो कुठंतरी खांद्याला लागतो, बॉल येतो कुठंतरी हेल्मेटला लागतो, म्हणजे बॅट सोडून सगळीकडे लागतो, अशी स्थिती सुरुवातीच्या कालावधीमध्ये आम्ही बघितली आणि त्यामुळे थोडासा भ्रमनिरास झाल्याचं चित्र त्या ठिकाणी होतं. पण त्यानंतर मात्र एखादा वन डाऊन प्लेअर येतो आणि मग त्याच्याकडनं अपेक्षा वाढतात. त्या पद्धतीनं दोन हजार अठराला गणेश देशमुख नावाचा एक व्यक्ती या ठिकाणी आला आणि त्यांनी मग जेव्हा हेल्मेट पॅड घालून मैदानात एंट्री केली आणि एक संयमी बॅटिंग काय असते त्या ठिकाणी मैदानात येऊन चौकार षटकारांची आतिषबाजी करत करत या पनवेल महापालिकेला एक मुहूर्त रूप देण्याचं काम केलं आणि त्यामुळे सगळ्या क्षेत्रामध्ये या पनवेल महापालिकेचा विकास कसा होईल हा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झाला आणि म्हणून त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो की या पनवेल महापालिकेसाठीचं त्यांचं योगदान महत्त्वाचं आहे.
ही माननीय आमदार महोदयांचं ज्यावेळेला या अकॅडमीच्या सुरुवातीला अकॅडमी निर्माण करताना त्यांचं म्हणणं होतं की काही आपल्या गावामध्ये टेनिस बॉलवर खेळणाऱ्यांची संख्या खूप आहे.
आणि कोरोनासारख्या कालावधीमध्ये सुद्धा अडकलेली टीम होती, टेनिस बॉल खेळायला गेलेली ती दुबईला गेलेली टीम, म्हणजे ही त्याचं एक द्योतक आहे, की सर्टिफिकेशन आहे की खरोखर या भागाला एक समृद्ध वारसा आहे टेनिस क्रिकेटचा. आणि मग याला उत्तम प्रशिक्षक कोण असावं, तर उत्तम प्रशिक्षक वेंगसरकर सरांच्यासारखा किंवा उच्च गावस्कर साहेबांसारखा किंवा एक सचिनजींसारखा एक महान व्यक्तिमत्व लाभलं पाहिजे. मग सिडकोकडून ज्यावेळेला हे ग्राउंड हस्तांतरित झालं त्यावेळेला माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वतः पाठपुरावा करून हे ग्राउंड आमदारांच्या मागणीवर महापालिकेला कसं देता येईल लवकरात लवकर यासाठी निर्देश दिले. आणि त्यावेळेला मग हा प्लॉट हस्तांतरित झाला आणि मी तिथं ऐकतो म्हणून त्यावेळेला तो महापालिकेच्या ताब्यात घेतला.
आज मला अत्यंत आनंद होतोय की आज एक उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय दर्जाची अकॅडमी इकडे पनवेलमध्ये सुरू होणार आहे आणि जास्त आनंद होतोय कारण माझे मित्र आशिष शेलारनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. माझं घर वाजे वाजापूरला तुम्हाला माहिती नसेल, परंतु गेले तीस वर्ष मी इथे येतोय आणि जे मोकळं मैदान मी नेहमी बघायचो आणि त्यात वीटभट्टी असायची, त्याच्यामध्ये ऑटो रिक्षा पार्क केल्या असायच्या, ट्रक पार्क केले असायचे आणि खूप लोक सकाळचा पण कार्यक्रम उरकत होते इकडे. मी जेव्हा विचारलं की बाबा हे मैदान कुठचं आहे, कोणाचं आहे, तर ते बोलले सिडकोचं मैदान आहे. तर तेव्हा मी गणेश देशमुखना भेटलो, प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर यांना भेटलो आणि त्यांनी खूप सकारात्मक इकडे भूमिका घेतली आणि हे ग्राउंड तयार झालं. मी त्यांना म्हटलं की हजारो मुलांना प्रशिक्षण आम्ही दिलेलं आहे. गेले तीस वर्ष माझी पहिली अकॅडमी ओव्हल मैदानात चर्चगेटला येते आहे, दुसरी माहुल चेंबूरला आहे आणि एक चिंचवडमध्ये आहे. अप्पा बाणे साहेबांचं त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. अप्पांनी दोन हजार आठमध्ये मला चिंचवडमध्ये बोलवलं होतं आणि ते ग्राउंड दाखवलं आणि आता एवढी मुलं तिकडनं पुढे आलेली आहेत, महाराष्ट्राला खेळत आहेत, भारताला खेळत आहेत, I P L खेळत आहेत. याचं सर्व श्रेय मला वाटतं अप्पांना जातं. अप्पांनी खूप मेहनत घेतली.
आज या इथे आंतरराष्ट्रीय क्रिकेट दर्जाचं प्रशिक्षण केंद्र हे इथे चालू होत आहे. एवढं मोठं प्रशिक्षण केंद्र आपण चालू करतोय, याच्यामध्ये किती जण खेळणार हा असा इथे विचार केला जातोय, याच्याबद्दल चर्चा केली जाते. परंतु मित्रांनो, आपण महत् काही गोष्टी या लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे.
तरुण, आपले जे तरुण आहेत या तरुण पिढीमध्ये एक जबरदस्त असीमित अशी ऊर्जा आहे. या ऊर्जेच्या माध्यमातून आज आपण हे सर्व नवविश्व हे घडताना असं बघ-, बघत आहोत. ह्या असं ह्या आपल्या तरुण पिढीला जर चांगल्या प्रकारे आपण समजा जर दिशा दिली, यांच्या या ऊर्जा ही चांगल्या प्रकारे सांगता या इथे निर्माण व्हावी, चांगल्या प्रकारे ती बाहेर व्हावी, बाहेर पडावी, यासाठी जर आपण चांगल्या जर या इथं व्यवस्थित समजा त्या, त्या, त्यासाठी प्रयत्न केले गेले तर जर्मनी असेल किंवा जपान असेल असे मो-, मोठे राष्ट्र यांची निर्मिती होत असते. आणि त्याच वेळेला ही जर ऊर्जा आहे ही अयोग्य मार्गाने जर बाहेर पडली तर मग त्याच्यातून तालिबान आणि लष्कर ए तोयबा, लष्कर, लश-, अजून लष्कर ए मुजाहिदीन याच्यासारखे अतिरेकी सुद्धा जन्माला येत असतात. त्याच्यामुळे या ऊर्जेचा चांगल्या प्रकारे वापर करता येणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि जर ही तरुणांची ऊर्जा आहे ही खेळाच्या माध्यमातून जर समजा त्याला आपण दिशा देऊ शकलो तर मग त्या ऊर्जेमध्ये वाढ होतेच, त्याला शिस्त लागतेच आणि त्याचबरोबर या तरुणांचं आयुष्य आणि या सर्व विश्वात या सर्व विभागाचं सुद्धा भविष्य आहे हे चांगल्या प्रकारे तयार होऊ शकतो. ह्या गोष्टीलाच महत्त्व देऊन माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली या इथे भारतीय जनता पार्टीने हे क्रिकेट अकादमीचं मैदान हे इथे चांगल्या प्रकारे तयार व्हावं, याला चांगला दर्जा असावा यासाठी प्रयत्न केले आणि आज सांगता त्याचा रिझल्ट हा आपल्यासमोर हा दिसून येतो आहे. गेल्या अनेक वर्षांची मेहनत आणि त्यानंतर मग हा क्रिकेट क्रीडा संकुल हा तयार झालेला आहे. याच्या पुढील काळामध्ये माननीय वेंगसरकर सरांच्या हाताखाली या इथं चांगल्यात चांगले तरुण हे या इथे खेळासाठी तयार व्हावेत. त्याचबरोबर पनवेल महानगरपालिकेला ह्या, अ, लेदर क्रिकेटच्या या ग्राउंडचा हा उपयोग करता यावा आणि त्यांना सुद्धा त्यांचं कौशल्य, त्यांच्यातली, अ, त्यांच्यामध्ये असलेलं जे सांगतात जी कला आहे ही चांगल्या प्रकारे विकसित व्हावी यासाठी प्रयत्न करता यावेत. अशा प्रकारचं हे एक सांगता एक क्रीडा अकादमीचं मैदान हे तयार केलेलं आहे.